नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे मिरची पिकाविषयी. मिरचीचा प्लॉट आहे एक साधारणपणे 35, 34, 35 दिवसाच्या आसपास प्लॉट झालेला आहे आणि त्यामध्ये कशा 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 प्रकारे बदल झाला आहे ते दाखवायचं आहे. त्याचबरोबर या प्लॉटला आपण काय काय दिलं होतं समजा याआधी, त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहात ज्या भागामध्ये मिरची पीक घेतले जात असते त्या भागामधील शेतकरी खूप त्रस्त झालेले आहे, ते म्हणजे की ब्लॅक थ्रिप्समुळे. बऱ्याचशा भागामध्ये असं झालं आहे की मिरची हे प्रमुख पीक आहे पण हे पीक येत नाही आहे, त्यामुळे जे का शेतकरी हतबल झाले आहे. सर्व खर्च करूनही पूर्णपणे प्लॉट कव्हरमध्ये येत नाही आणि पूर्णपणे प्लॉट जो आहे का तो खराब होत चाललेला आहे. पण आपण आपल्या अंतर्गत हा प्लॉट डेव्हलप केलेला होता आणि प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये जो म्हणजे की ब्लॅक थ्रिप्स हा खूप परेशानी करतो आहे, म्हणजे डोकेदुखी झाली आहे शेतकऱ्यांसाठी, तर त्यावरती पण नियंत्रण मिळवण्याचे आपल्याकडे एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट आहे. सर्वप्रथम आपण या प्लॉटला बघू शकता, डायरेक्ट खोडापासून एकदम जबरदस्त त्याचा फुटवा झालेला आहे, एकदम बेस्ट फुटवा वगैरे ते झालेला आहे. फुलकळी वगैरे पण एकदम बेस्ट लागलेली होती. आणि त्याचबरोबर जर आपण विचार केला तर सध्याच्या कंडिशनमध्ये प्लॉटमध्ये सध्याला वातावरणामध्ये थंडीची जी लाट आहे आपण जे म्हणतो तर ती अतिप्रमाणामध्ये येते आहे. मागील 8 दिवसापूर्वी जर आपण विचार केला असेल तर बरेचसे प्लॉट चांगले होते, पण जास्त थंडीमुळे बरेचसे प्लॉटला जे का कर्लिंगचा प्रॉब्लेम जास्त येत आहे, म्हणजे की पानं गोळा होणे, कोकडा जसं आपण त्याला थोडक्यामध्ये म्हणतो समजा, तर तो प्रॉब्लेम बऱ्याचशा प्लॉटला येत आहे. पण प्लॉटला व्यवस्थित जर ट्रीटमेंट असेल तर निश्चितच आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये राहणार आहे. हा जो प्लॉट आहे एक साधारणपणे जर विचार केला आपण तर 1 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये ॲव्हरेजली आम्ही उत्पन्न एक साधारणपणे जे आहे का एक 50 ते 60 टनपर्यंत उत्पन्न आम्ही काढून देणार आहोत. याचं पहिल्यापासून एक व्यवस्थित बेसल डोस भरण्यापासून तर लागवडीपासून तर बेसल डोस भरण्यापासून व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट ठेवलेलं आहे, त्याचे व्यवस्थित शेड्यूल वगैरे बनवलेले आहे. जर आपल्या भागामध्ये आपण जरी मिरची पीक घेत असाल तर निश्चितच तुम्हाला जर ब्लॅक थ्रिप्सचा वगैरे प्रॉब्लेम येत असेल, प्लॉट चांगला डेव्हलप होत नसेल किंवा मग कर्लिंग कोकडा जो येत असतो समजा तो प्रॉब्लेम येत असेल, फ्लॉवरिंग ड्रॉपचा प्रॉब्लेम येत असेल तर निश्चितच आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, तुमच्या प्लॉटचे फोटोही पाठवू शकता. आणि शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये मिरची हे पीक लागवड करायचे असेल तर त्यांनी निश्चितच आमचं एक वेळेस शेड्यूल फॉलो करून बघा, तुम्हाला व्यवस्थित ट्रीटमेंटही मिळेल, त्याचबरोबर तुमचा प्लॉट चांगलं डेव्हलप होण्याची गॅरंटी आमची असेल. शेतकरी बांधवांनो, या प्लॉटमध्ये जर आपण विचार केला तर पूर्ण प्लॉट हा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये डेव्हलप झालेला आहे. प्रत्येक झाडं एकदम व्यवस्थित डेव्हलप झालेले आहे. आणि प्रामुख्याने जर विचार केला, हा प्लॉट हा एकदम डोंगराच्या कडाला आहे. आपण बघू शकता बाजूला पूर्णपणे डोंगर आहे डायरेक्टली आणि दुसऱ्या बाजूने पूर्णपणे जो तलाव असतो समजा तो आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जर आपण विचार केला रसशोषक किडींचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असतो आणि अशा ठिकाणी मिरचीसारखे पीक डेव्हलप करणं म्हणजे खूप क्रिटिकल असतं. अशा ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप होत आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.